नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव UPDESH आहे आणि आज आमच्याकडे बेत आहे ओले बोंबील आणि तांदळाची भाकरी. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ओल्या बोंबलाची रेसिपी बघायला मिळणार आहे. बोंबील फ्राय करणार आहोत आणि त्याचा रस्सा बनवणार आहोत. चला तर बघूया व्हिडिओमध्ये पुढे काय काय बघायला मिळतं. हे ओले बोंबील आहेत आणि हे बोंबील आहेत ना कापून घेतलेत आपण, त्याला अजून मधून कट मारायचे आहे. इथून आपण कट करणार आहोत आणि इकडे चार जे छोटे बोंबील आहेत ना छोटे, ते आम्ही रश्श्यामध्ये टाकणार आहोत. तर हे जे मोठ्या साईजचे बोंबील आहेत ना त्यांना फ्राय करणार आहोत. मस्तपैकी साईज बघा कशी आहे, एकदम मस्तपैकी. हा अर्धा भाग आहे, मोठ्या साईजचे बोंबील होते. हे बघा साईज एकदम मोठी आहे आणि मस्तपैकी याला आता स्वच्छ धुवून घेऊया. धुतलेले आहेत, कट केलेले आहेत, धुवायचे बाकी आहेत. तर आता ह्याला मस्तपैकी धुवून घेऊया. तर आता बोंबील आहेत ना मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता ह्याला आपण मधून कट करूयात. मला दाखवतोय बघा इथे हा मोठ्या साईजचा बोंबील आहे, याला मस्तपैकी कट करून घेऊया. बोंबील जरा मोठ्या साईजचे असले ना की फ्रायला मस्त दिसतात. हा एक आहे, याला मस्त कट करून घेतोय. त्याच्यानंतर आणखीन इकडे बघा, इकडे पण एक आहे. हे बघा ही साईज जरा मोठी आहे बोंबलाची, याच्यापेक्षा मोठी येते पण ही बऱ्यापैकी मोठी आहे. तर फ्रायसाठी जर तुम्हाला पाहिजे असतील ना तर एवढ्या साईजचेच बोंबील घ्यायचे. एकदम जर का बारीक घेतले ना तर त्याला जास्त फ्रायला म्हणजे असे तुटतात, ते व्यवस्थित होत नाही. आता ही जी साईज घेतली ना आम्ही या साईजचे हे रश्श्यासाठी आहेत. ह्याला फ्राय करायला, ह्याला कट करायला नाही मिळत, पण म्हणून आम्ही रश्श्यामध्ये वापरतो. तर आता हे सगळे स्टेप बाय स्टेप आहेत ना, आता एक एक आपण कट करून घेऊया. कट म्हणजे मधून चीर मारायचे आहेत, असेच लावल्यानंतर मसाले लागत नाहीत त्याला आतपर्यंत, म्हणून आम्ही मधून एक चीर मारून घेतो. हे बघा मस्तपैकी सगळे जे बोंबील आहेत ना त्याला असे एक बोंबील थोडे गळगळीत असतात, त्यामुळे चाकूने जर धार असेल ना तर सांभाळून कापावं लागतं, नाही तर चाकू धार हातावरती येते. तर मधला काटा एकच असतो पण तो काटा पण चिरून जातो. बघा मस्त असे एकदम ह्याला मसाले मसाले आहेत ना मस्त आत आतपर्यंत मुरतात असं कट केलं. चला पटापट कापून घेतो आणि मग नंतर येतोय.
तर इकडे बघा मस्तपैकी मधून कट मारून घेतले आहे बोंबलांना आणि एकदम भारी झालेत, मोठी साईज झाली म्हणजे असं पसरट झाले आता. त्याला मसाले व्यवस्थित लावून घ्यायचे. आता तुम्हाला जर पाहिजे असतील ना, एकदम क्रिस्पी पाहिजे असतील ना कुरकुरीत, तर ह्याला कॉटनच्या कपड्यामध्ये तुम्ही गुंडाळून ठेवू शकता, जेणेकरून पाणी निघून जाईल. पण आपल्याला आहे ना थोडेसे सॉफ्ट बनवायचे आहेत, कारण मोठे साईज असल्यामुळे जास्त कुरकुरीत आहेत ना, जास्त मजा नाहीत खायला. जरा सॉफ्ट बनले ना की मस्त लागतात. तर त्यासाठी आपण याला पाणी नाही काढून घेतात, म्हणजे जो पाणी ड्राय एकदम करतो ना बोंबील तसे नाही करतात, यालाच मसाले लावून घेतो आहे. चला पुढची रेसिपी दाखवतो. तर इकडे आपले बोंबील आहेत ना तयार आहेत, म्हणजे स्वच्छ धुवून कट वगैरे करून झाले. रेसिपी इकडं प्रिया पण आहे, प्रिया आहे पण सगळं सांगणार मी आहे, ती टाकणार आहे, बनवणार ती आहे, पण मी बोलणार आहे आजच्या रेसिपीमध्ये. तर इकडे एक बाऊल घेतला आहे, तर याच्यामध्ये सगळे आपण बोंबील जे कट केलेत ना ते टाकून घेऊया. हे बघा, हे सगळे मॅरिनेशनसाठी आपण घेतो आहे. बोंबील तयार आहेत आपले. आणि इकडे मॅरिनेशनसाठी काय काय घेतलं आहे ना ते दाखवतो. इथे घेतलं आपण लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. इथे घरगुती मसाला आहे, तिखट मसाला. इथे हळद आहे, त्याच्यानंतर इथे गरम मसाला आहे, इथे आलं आणि लसूणची पेस्ट आहे, इथे मीठ घेतलं आहे, मीठ एवढं नाही लागणार आहे, चवीनुसार टाकणार आहोत. आणि इकडे दिसतात ना इथे तांदळाचं पीठ आहे आणि इथे हे बघा हा रवा आहे, बारीक रवा घेतला आहे. त्याच्यानंतर इथे कोथिंबीर आहे, लिंबू आहे अर्ध्यापेक्षा कमी आहे, आणि इथे लसूण आहे. लसूण कशाला आहे ना ते पण पुढे तुम्हाला समजेल. तर मॅरिनेशनचं साहित्य एक वेळ बघून घ्या. लाल मिरची पावडर, घरगुती मसाला, हळद, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ, तांदळाचं पीठ आणि बारीक रवा, कोथिंबीर, लिंबू आणि लसूण. एक मोठा चम्मच आहे, मीडियम साईजचा, मोठा नाही, मीडियम साईजचा आलं लसूण पेस्ट टाकले. नंतर लाल मिरची पावडर आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकले दोन छोटे चम्मच, आणि घरगुती मसाला आहे, तिखट मसाला, तो टाकला आहे आपण दोन चम्मच. त्याच्यानंतर आपला हा गरम मसाला आहे, तो पण आपण एक चम्मच घेतला आहे. आणि एक चम्मच छोटा चम्मच आहे आमचा, जो मापाचा चम्मच आहे तो छोटा आहे, तो हळद टाकले. त्याच्यानंतर नंतर आपण चम्मच घेतला, एक चम्मच मीठ टाकतो, एक दीड चम्मच तरी चवीनुसार घ्यायचं आपल्याला मीठ. अर्धा लिंबू घेतला होता ना आपण, तो लिंबू पिळून घेतो इथे. अर्ध्यापेक्षा थोडा कमी घेतला, नाही तर जास्त जर घेतला ना तर आंबटपणा येतो त्याच्यात. आणि इथे कोथिंबीर बारीक कापली होती आपण, ती टाकून घेतो आहे. नंतर व्यवस्थित आहे ना मॅरिनेट करून घ्या, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर त्याला एक अर्धा तास तरी तुम्ही मॅरिनेशनसाठी म्हणजे मसाले मुरण्यासाठी ठेवायचे. आम्ही आता पटापट आहे ना त्याला मसाले मिक्स करून घेतो आहे व्यवस्थित.
मसाल्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता, असं काही व्यवस्थित. आता आमचा चमचा छोटा मोठा असं असू शकतं. तुम्ही बोंबील जितके बोंबील असेल त्याच्यानुसार अंदाजाने घेऊ शकता. इथं मस्तपैकी प्रत्येक जो बोंबील आहे ना त्याला व्यवस्थित मसाला मिक्स करून घेऊया. आम्ही पाणी काढलं नाही याच्यातलं, म्हणजे जो काही लोकं आहेत ना, आम्ही पण करतो, जेव्हा आम्हाला क्रिस्पी खायचे असतात ना, कुरकुरीत बोंबील खायचे असतात, त्यावेळेस पाणी आम्ही कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवून त्याच्यावरती वजन ठेवतो. पण आम्हाला थोडेसे सॉफ्ट पाहिजे. सॉफ्ट जे बोंबील होतात ना, मोठी साईज असले की सॉफ्टच होतात, जास्त कुरकुरीत होत नाही, तर ते पण खायला जाम टेस्टी लागतात आणि गरम गरम खावे लागतात. पण थंड झाल्यावरती त्याची चव थोडी बदलते. तुम्ही जर जाडे बोंबील असाल आणि ते जर तुम्हाला सॉफ्टमध्ये खायचे असतील, नरम पीस असे खायचे असतील, तर ते पाणी न काढता तुम्ही फ्राय करून बघा. मसाले मिक्स करून घेतलेले आहेत, सगळे मसाले मिक्स केलेत आणि आत्ता ह्याला आम्ही अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत. बोंबील ठेवलेत मॅरिनेशनसाठी, एक अर्धा तास आपण त्याला मॅरिनेट होऊन देणार आहोत मसाल्यामध्ये. तर त्याआधी आपण बनवतोय बोंबलाचा रस्सा, म्हणजे भातावरती आणि भाकरीबरोबर खायला रस्सा बनवतोय, तर ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, इकडे कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकलं आहे आम्ही आणि इथे इकडे बघा हे जे बोंबील काढले होते ना, चार छोटे बोंबील काढले, त्याचा आम्ही रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी आम्ही साहित्य काय वेगळं नाही घेतलं आहे, दाखवतो काय काय ते. इथे मगाशी एक वाटण बनवलं होतं, ओलं वाटण आहे ते बनवलं, ते घेतलं आहे. त्याच्यानंतर दोन तीन लसूण चेचून घेतलेत आणि मगाशी जे मसाला दाखवलं ना, लाल मिरची पावडर, घरगुती मसाला, हळद, गरम मसाला, मीठ, एवढंच दाखवणार. तेल तापलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जी लसूण घेतली होती ना चेचून, ती टाकली आहे. लसूण थोडीशी ब्राऊन कलर झाले ना की त्याच्यामध्ये टाकायचं आहे मसाले. पहिला आम्ही एक चम्मच छोटा लाल मिरची पावडर टाकली, त्याच्यानंतर घरगुती मसाला टाकला आणि थोडीशी हळद घेतली अर्धा चम्मच आणि अर्धा चम्मच गरम मसाला टाकला आहे. आणि वाटण जे बनवलं होतं ना त्याच्यामध्ये वाटणमध्ये काय जास्त कांदा आहे, एक अर्धा टोमॅटो टाकला आहे, कोथिंबीर टाकली आहे आणि लसूण आणि आलं टाकलं आहे वाटण. बाकी काय असं वेगळं खोबरं वगैरे टाकलं नाही आहे. खोबरं नाही ना टाकलं आपण, टाकलं आहे तर थोडंसं खोबरं पण घेतलं होतं वाटणमध्ये. आणि हे जे चाललं आहे ते रेसिपी रश्श्यासाठी. मसाल्यामध्ये बघा मस्तपैकी तेल वेगळं झालं आहे आणि मसाला सुका झाला आहे. तर आता याच्यामध्ये आपण पाणी टाकतो आहे. मसाला जो आपण बनवला होता ना त्यात पाणी बनवलं, पाणी होतं तेच भांडं धुवून घेतलं आणि तेच पाणी आपण याच्यामध्ये ॲड केलं. त्याच्यानंतर एक ग्लास पाणी टाकलं आपण. एक चम्मच छोटा चम्मच एक मीठ टाकून घ्यायचं आहे. एक ग्लास पाणी टाकलं आहे, पण आपण अजून याच्यामध्ये आहे ना बोंबील टाकले नाही अजून. तर बोंबील टाकायचे आहेत, पण कधी ज्यावेळेस याला उकळी येईल ना व्यवस्थित त्यावेळेस बोंबील टाकून घ्यायचे. आधीच टाकल्यानंतर बोंबील फाटतात, म्हणजे ते कुस्करून जातात. याच्यात पण थोडेफार कुस्करतात पण तेवढं नाही एकदम हे होत, त्यामुळं बोंबील लवकर शिजतात, म्हणून आपण उकळी आल्यावरती टाकणार आहोत. रस्सा आहे ना मस्त उकळला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण बोंबील टाकून घेऊया. आम्ही अख्खेच ठेवलेत, साईज छोटे असल्यामुळे बोंबील अख्खे ठेवलेत आणि हे आम्ही त्याच्यामध्ये सोडून घेतोय. रश्श्याला आहे ना उकळी आली पाहिजे, त्याच्यानंतरच टाकायचे. आणि आंबटपणासाठी हे तीन चार कोकम घेतले छोटे छोटे, ते टाकले आम्ही. तर आता याला आणखीन एक उकळी येऊन द्यायची. आपला जो रस्सा बनतो त्याला येते उकळी. त्याच्यानंतर इथे आपण मगाशी मॅरिनेशनसाठी ठेवले होते बोंबील, ते इकडे आहेत आणि इथे आणखीन एक टोप आहे. इथे बघा, हा आहे ना आम्ही अगदी गावच्या पद्धतीने एक दोन मासे होते, चप्पल माशासारखे होते, नाव नाही माहिती काय ते, त्या मावशीने आम्हाला दोन मासे दिले होते. ते आम्ही ह्याच्यात लाल मसाल्यामध्ये आणि आपण गावी बनवतो ना एकच असं सुकं मसाला टाकून, मीठ मसाला टाकून तसं टाकलं. ह्याच्यात वाटण वगैरे काहीच नाही, तर ते पण बनव. बोंबील झालेत तयार. आता याच्यातमध्ये आहे ना वरून आम्ही कोथिंबीर टाकतोय. थोडीशी बारीक कोथिंबीर कोथिंबीर केली होती, ती कोथिंबीर कापून याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि बंद करायचं आहे. आपला रस्सा आहे जो तयार झालेला आहे. मगाशी आपण आहे ना इथे रवा आणि तांदळाचं पीठ घेतलं होतं फ्राय करण्यासाठी. बोंबील इकडे बघा, बोंबील आहे, ते फ्राय करण्यासाठी तांदळाचं पीठ आणि रवा घेतला होता. तर त्याच्यामध्ये आता मसाले ॲड करतोय. मसाला म्हणजे घरगुतीच मसाले, लाल मिरची पावडर आणि घरगुती लाल मसाला आणि हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं, कारण मॅरिनेशनमध्ये आपण मीठ टाकलं होतं, तर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर हा एक त्याला डीप करण्यासाठी म्हणजे बोंबील आता म मसाला लावून ठेवलेत ना आपण, त्यांना याच्यामध्ये डीप करायचं आहे. तेल टाकून घेऊया, एक दोन चम्मच मोठे चम्मच आहेत तर तेल टाकून घेतलं आहे. आपण जी लसूण घेतली होती ना बारीक ठेचून, ती लसूण आता या तेलामध्ये आधी टाकायचं आहे फ्राय करते वेळी. याच्यामध्ये कढीपत्ता पण तुम्ही टाकू शकता, तुम्हाला जर पाहिजे असेल तर, वेगळा एक फ्रॅग्रन्स सुगंध येतो फ्राय करते वेळी. हे बघा, मगाशी आपल्याला अर्धा तास होऊन गेला आहे. तर जे बोंबील मॅरिनेशन साठी ठेवले होते त्याला मस्तपैकी रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये व्यवस्थित डीप करून आपण तव्यावर सोडायचे आहेत. हे बघा, मस्तपैकी एक एक आहेत ना आपण असेच. हा बघा साईज बघा केवढी, जरा मोठ्या साईजचे असले की जरा बरे पडतात. मस्तपैकी सगळे आता एक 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 थोडंसं तेल आहे ना त्याच्यावरती पण लक्ष द्यायचं आहे. एका तवामध्ये आमचे चार म्हणजे अजून दोन तीन बसतील, सहा वगैरे बसतील.
बघा इकडे मस्तपैकी सगळे जे आहेत ते स्टेप बाय स्टेप असंच रवा आणि तांदळाचं पीठ लावून त्याच्यामध्ये तव्यामध्ये सोडून द्यायचे. आणि गॅसची फ्लेम आम्ही थोडी कमी ठेवली थोडी. इथे किती बसलेत, दोन चार सहा बसलेत, सहा अर्धे बोंबील बसलेत. अजून एवढे बाकी आहेत, चार एक चार पाच तीन चार आहेत. लसूण कशासाठी घातलं आहे, लसूण तेलामध्ये ते जेव्हा मुरतं ना त्यामुळे तो तेल बोंबलांना ला बोंबीलमध्ये डीप म्हणजे फ्राय होतं, डीप न फ्राय होतं आणि त्याचा एक वेगळा वेगळा टेस्ट येते. तुम्ही कढीपत्ता मगाशी जसं सांगितलं ना, मी कढीपत्ता पण टाकू शकतो, वेगळा एक टेस्ट येते. बघा मस्तपैकी आता हे स्लो गॅसवरती फ्राय होत राहणार आहे. साईज बघा कशी आहे बऱ्यापैकी. तर दहा मिनटं झालेत आणि दहा मिनटांनी आता परतून घेतो आहे आम्ही, एक साईडनी परतून घेतो आहे. बघा कुठेही चिकटले नाहीत. आम्ही पाणी पण नाही काढलं त्याच्यातलं, म्हणजे जे पाणी मुरवतात ना कॉटनच्या कपड्यामध्ये वगैरे किंवा स्लो वगैरे, तसं आम्ही काय नाही केलं, तरी पण व्यवस्थित परततात त्याच्यामध्ये. हे बघा सगळे बोंबील व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता एक पाच सात मिनटं अजून दुसरी साईडने पण शेकून घ्यायचे आहेत मस्तपैकी. आणि हे मी जसं सांगितलं होतं हे कुरकुरीत नाही, म्हणजे सॉफ्ट होणार, थोडे सॉफ्टवाले बोंबील येणार आहे. कारण साईज मोठे असल्यामुळे आम्ही ते सॉफ्ट करतो. हे बघा मस्त कलर पण आला आहे एक नंबर, आणि दिसायला पण छान दिसतंय. फ्राय झालेले आहेत आणि आता आपण त्यांना काढून घेऊया. हे बघा ताटामध्ये काढून घेतो एक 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 मस्तपैकी. सॉफ्ट, एकदम सॉफ्ट झालेले आहेत मस्तपैकी. तुम्हाला हे बघा जरा जास्त जाड असलं ना की असं ते फुटतं, पण हे जे सॉफ्टवालं खायला आहे ना जाम मजा येते. हे बघा सगळे पहिले जे टाकलेले ना तर सगळे ते बोंबील आपण काढून घेतलेत आणि आत्ता अजून आपल्याकडे हे आहेत तर ते पण टाकून घेऊया. चला, त्याच्यामध्ये आहे ना एक चम्मच प आपण मोठा चम्मच आहे ना, एक दीड चम्मच तेल टाकून घेऊया परत. हे जे आपले उरले आहेत ना ते मस्तपैकी परत एकदा सेम प्रोसेस रव्या आणि रवा आणि तांदळाचं पीठ याच्यामध्ये डीप फ्राय करून घेऊया, आपला डीप करून घेऊया, डीप फ्राय नाही तर सगळे स्टेप बाय स्टेप तसंच करून घेऊया आपण. इकडे एक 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 हे चार ते पाच पीस राहिलेत आता. मस्तपैकी रवा आणि तांदळाचं पीठ लावून घेऊया. आणि जसे मगाशी सोडले होते आपण तेलामध्ये तसेच हे सगळे पीस आपण एक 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 करून त्याच्यामध्ये ठेवून घेऊ. इकडे जर कलर बघाल ना तर मस्तपैकी आला, एक नंबर कलर आला आहे हे बघा. आणि मस्त खायला पण एकदम सॉफ्ट झालेले आहे. इकडे जी तयारी आहे ती आपली तांदळाची भाकरी असणार आहे. ती तांदळाची भाकरी आणि इकडे तांदळाच्या भाकरीसाठी एक तवा ठेवलेला आहे. तर हे बोंबील फ्राय होत राहतील तोपर्यंत इकडे भाकरी बनवून घेऊया पटापट. आता भाकरीचा काही व्हिडिओ दाखवत राहणार नाही कारण भाकरीचा व्हिडिओ बरेच वेळ आपण दाखवलेला आहे. तर इकडे हे फ्राय होत राहतील. तर मंडळी बघा आपला ताट झाला आहे तयार. म्हणजे आपण जो बोंबील फ्राय आणि बोंबील रस्सा बनवला होता विथ भाकरी तो आपला तयार झाला आहे ताट. तर इकडे बघा इथे आपण दोन बोंबील घेतलेत पीस फ्राय केलेले. इथे मी मासा दाखवला होता ना त्याची एक तुकडी घेतले मसाल्यामध्ये, लाल तिखट मसाल्यामध्ये बनवलेलं. त्याच्यानंतर इथे बोंबलाचा सार आहे आणि इथे आपण भात घेतला आहे, कांदा लिंबू आहे आणि इथे आपली तांदळाची भाकरी आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा ताट तयार झालेला आहे. तर इथे आहे ना मस्तपैकी आधी आपण हा लिंबू घेऊया आणि लिंबू याच्यावरती पिळून घेऊया, मस्तपैकी लिंबू पिळून घेऊया. याच्यामध्ये पण लिंबू पिळून घेतो मी. आणि इकडे पहिला एक तुकडा आहे ना भाकरी घेतो आणि हे बघा बोंबील जे मी बोललो होतो ना सॉफ्ट होतं ते बघा, हे बघा एकदम सॉफ्ट. त्याला मस्तपैकी एक बाईट पहिला सुक्या बोंबलाची म्हणजे फ्राय केलेला बोंबील आहे, सुके नाही ओले बोंबील पण फ्राय केलेले, त्याची बाईट घेऊन दाखवतो तुम्हाला आणि खाऊन बघूया आपण. एक नंबर झाला आहे. आपण त्याच्यामध्ये जे फोडणी म्हणजे तेलामध्ये परतण्याच्या आधी लसूण टाकलं होतं ना, त्या लसूणची टेस्ट एक भारी लागते एकदम आणि सॉफ्ट पण आहेत एकदम, जास्त असं कुरकुरीत वगैरे नाही, सॉफ्ट लागतात, छान लागते. आणि लिंबू पिळला त्याच्यामुळे एक आंबट पण आला आहे, त्याच्यानंतर आणखीन चव वाढली आहे. तर इकडे जर बघाल ना एकदम मस्तपैकी आहे बघा. एक नुसती बाईट घेऊन बघूया बघा.
अप्रतिम, अगदी भारी झाले, भारी म्हणजे भन्नाट झाले. त्याच्यानंतर इथे आपण सा सांबार बनवलं होतं. सांबार आपण मागच्या वेळेस पण बहुतेक मागच्या व्हिडिओमध्ये बनवलं असेल. हे बघा, हे बोंबलाचं सांबार, सांबार नाही सार आहे, सॉरी मी सांबारच करतो मगापासून. सा रस्सा बनवला इथे बोंबलाचा, त्याची पण एक बाईट घेऊन बघा. त्याला पण मस्तपैकी लिंबू पिळला आहे ना तर आणखीन टेस्ट वाढली. तर आजची रेसिपी भन्नाट झालेली आहे. इथे भात पण आपल्याला घ्यायचा आहे, तो मी नंतर खाईनच. आणि सोबत जो आहे तो कांदा आहे. अप्रतिम, बघूनच तुम्हाला पण एकदम भारी वाटत असेल, चव सुटली असेल तोंडाला. तर आजचा असा होता आपला रेसिपीचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.